सत्यमेव जयते या ब्रीदवाक्याला सत्यात उतरवणारी महाराष्ट्रातील एकमेव मराठी वृत्तवाहिनी aajcha maharashtra.
कट्टर हिंदुत्ववादी बाळा कुलकर्णी व सागर महाले यांचा बाळ्या मामा यांना पाठिंबा. डोळखांब परिसरातील कट्टर हिंदुत्ववादी आणि भाजपाचे कार्यकर्ते बाळा कुलकर्णी व सागर महाले यांनी सामूहिकरित्या असंख्य कार्यकर्त्यांसह काल दुपारी 3 वाजता डोळखांब या ठिकाणी भिवंडी लोकसभेचे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे उमेदवार सुरेश म्हात्रे उर्फ बाळ्या मामा यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच त्यांचे चिरंजीव आणि शांत संयमी नेतृत्व सुमित शेठ म्हात्रे यांच्या नेतृत्वाखाली 400 युवा कार्यकर्त्यांनी लेखी पत्र देऊन बाळ्या मामा यांना पाठिंबा दर्शविला. तसेच लवकरच या सर्व कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जाहीर प्रवेश होणार असल्याचे उपस्थित कार्यकर्त्यांनी सांगितले. aajcha maharashtra न्यूजसाठी जयवंत फडांगे, शहापूर.